प्रमाणे आपल्या मिरवणुका काढाव्यात अशी विनंती करतो.
हॅलो. तमाम सर्व ज्या ज्या महामानवाने, महानायकांनी भारत देशासाठी, भारताच्या उद्धारासाठी महान कार्य केलेल्या तमाम महामानव महानायकांना तेव्हा अभिवादन करतो. या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित सर्व पोलीस अधीक्षक साहेब यांना सुद्धा जय हिंद करतो. बांधवांनो, मी आपण सर्वांना मार्गदर्शन करणे इतकं मोठं नाही, परंतु लहान तोंडी मोठा घास घेऊन आपल्याला माझ्या मनातले दोन शब्द आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. सध्या हा जो पवित्र महिना आहे, या महिन्यामध्ये तमाम महामानवांचे जन्म झालेला आहे. प्रभू श्री रामचंद्र नवमी आहे, आज गुढीपाडवा आहे, उद्या रमजान ईद आहे. त्या तमाम सणानिमित्त आपण सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित सर्व समाजातील प्रतिष्ठित लोक आहेत. आपण सर्व आपापल्या समाजातून, आपापल्या गावातून, आपापल्या समाजाचं प्रतिनिधित्व करत असतो. मी या ठिकाणी आपल्याला एक सोशल मीडियाचं एक उदाहरण देणार आहे. त्यानंतर लगेच माझा एक दोन शब्द संपवणार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा शब्द सांगून. सध्याचं वातावरण हे सोशल मीडियाचं आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप वेगवेगळ्या प्रकारचे मेसेज पसरवले जात आहेत. काही बौद्ध समाजातील तरुण असतील, हिंदू समाजातील तरुण असतील, मुस्लिम समाजातील तरुण असतील, विविध विविध धर्मातील तरुण मंडळी आहेत की जे सोशल मीडियाच्या माध्यमातून सध्या वाद पेटवत आहेत. कुठेतरी तो सोशल मीडियाचा वाद हा दोन व्यक्तीचा असतो, तो दोन व्यक्तीचा वाद हा दोन समाजात होतो, दोन समाजात झाल्यानंतर एका तालुक्यात, जिल्ह्यात, शहरात, राज्यात तो वाद निर्माण होतो. तो कुठेतरी हा सोशल मीडियाचा वाद थांबला पाहिजे. आपल्याला एखादी आक्षेपार्ह पोस्ट जर एखाद्या बौद्ध समाजावर आली, एखाद्या हिंदू समाजावर आली, एखाद्या मुस्लिम समाजावर आक्षेपार्ह पोस्ट जर आली, तर त्या पोस्टला आपण प्रत्युत्तर न देता ज्या व्यक्तीने ते पोस्ट टाकले त्या पोस्टवर आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार केली पाहिजे, ना की आपण त्या पोस्टवर प्रतिपोस्ट टाकली पाहिजे. जेणे आपण प्रतिपोस्ट टाकल्यानंतर समोरचा तो आरोपी ठरेलच, परंतु त्याच्या प्रतिपोस्टला आपण पोस्ट टाकल्यानंतर आपण सुद्धा त्या ठिकाणी आरोपी ठरतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर कुठंतरी आपण एखाद्याच्या भावना दुखल्यानंतर त्या पोस्टला प्रतिपोस्ट टाकता आपण पोलीस स्टेशनला जाऊन त्या पोस्ट विरोधात तक्रार केली पाहिजे, जेणेकरून पोलीस प्रशासन आपल्याला सहकार्य करेल आणि ते पोस्ट टाकणाऱ्यावर कठोर कारवाई करेल, त्याला शासन करेल. हे आपण आपल्या प्रत्येक धर्माचे वेगवेगळे धर्मस्थळ आहेत. बौद्ध बांधवांचं बौद्धविहार आहे, मुस्लिमांचं मस्जिद आहे, हिंदू बांधवांचं मंदिर आहे. तर आपण आपल्या प्रोग्राममध्ये, आपल्या धार्मिक स्थळामध्ये आपण आपल्या तरुणांना, आपल्या बालकांना ह्या गोष्टी सांगितल्या पाहिजे. सोशल मीडिया हा माझ्या मते 100% चांगला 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 प्लॅटफॉर्म आहे, परंतु त्या 100% प्लॅटफॉर्मचा उलट झालेला आहे. 75% ते वाईट वाईट वळणावर चाललेलं आहे, फक्त 25% त्याचा चांगला उपयोग होत आहे. कुठेतरी 75% वाईट वाईट वळणावरून ते 100% चांगल्या वळणावर कसं काय, त्याच्यातून सगळ्यांचे भवितव्य बदलू शकते, आपण पाहू शकतो. कुठेतरी या सोशल मीडियाचा वाद थांबला पाहिजे. त्याच्यासाठी आपण आपल्या धार्मिक स्थळातून प्रयत्न केले गेले पाहिजे. आणि 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती खूप मोठ्या उत्साहामध्ये खामगाव शहरामध्ये साजरी होते. विविध मंडळाकडून खूप मोठमोठे डीजे आणले जातात. कुठेतरी त्या डीजेचा आवाज जास्त मोठ्या प्रमाणात होता कामा नये, डीजेचा आवाज हा कमी झाला पाहिजे, जेणेकरून आपल्या मिरवणूकमध्ये बालक असतात, महिला असतात, वृद्ध असतात, त्यांना कुठेतरी त्या आवाजाचा त्रास होता कामा नये. आणि विशेष म्हणजे डीजेचे जे कॉम्पिटिशन होत आहे, ते कॉम्पिटिशन एका माझ्या मते तर एका विकृत बुद्धीच्या वर सुद्धा ते कॉम्पिटिशन होत आहे. कुठेतरी ते कॉम्पिटिशन सुद्धा थांबलं पाहिजे, जेणेकरून येणारे जे तालुक्यातले लोक आहेत, शहरातले लोक आहेत, त्यांना मिरवणुकीचा आनंद घेता आला पाहिजे, ना की त्यांच्या कानाला कर्कश वाढला पाहिजे. बांधवांनो, आपण या जिल्ह्यामध्ये राहतो, एवढ्या पवित्र जिल्ह्यामध्ये राहतो, ज्या जिल्ह्यामध्ये राजमाता माँसाहेब यांच्या जन्मभूमी म्हणून ओळखल्या जाते. या जन्मभूमीमध्ये एकदम शांततेचा सलोखा हा आपला कायमच आहे, कायम राहणारच, असं आश्वासन मी पोलीस अधीक्षक साहेब आणि सर्व पोलीस प्रशासनाला भीम आर्मी बुलढाणा जिल्हा सर्वांच्या आणि उपस्थित सर्व समाज बांधवांच्या वतीने देतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
Thank you, thank you Prakash. यानंतर मी विनंती.